हिरव्या साडीला पिवळी किनार ग, हिरव्या साडीला पिवळी किनार ग, आज हाय देवीचा मंगळवार ग, आज हाय देवीचा मंगळवार ग.
थांबा बाबा
हिरव्या साडीला पिवळी किनार ग, आज हाय देवीचा मंगळवार ग, आज हाय देवीचा मंगळवार ग.
तू ये.
आठा दिवसाच्या मंगळवारी देवी निघाली तुळजापुरी, जोगवा वाढती तुळजा माय ग, जोगवा वाढती तुळजा माय ग. आज हाय देवीचा मंगळवार ग, आज हाय देवीचा मंगळवार ग.
तिथे जाऊ, तिथे जाऊ पाय पडायला की इथे?
हिरव्या साडीला पिवळी किनार ग, हिरव्या
हा, जाऊ दे, इथून जाऊ, पाठवून जाऊ.
हा, चालेल, थांबा ना.
साडीला पिवळी किनार ग, आज हाय देवीचा मंगळवार ग, आज हाय देवीचा मंगळवार ग. आठा दिवसाच्या बुधवारी देवी निघाली पंढरपुरी, जोगवा वाढती रुखमिनी माय ग, जोगवा वाढती रुखमिनी माय ग. आज हाय देवीचा मंगळवार ग, आज हाय देवीचा मंगळवार ग. हिरव्या साडीला पिवळी किनार ग, हिरव्या साडीला पिवळी किनार ग, आज हाय देवीचा मंगळवार ग, आज हाय देवीचा मंगळवार ग. आठा दिवसाच्या गुरुवारी देवी निघाली औदुंबरी, जोगवा वाढती अनुसया माय ग, जोगवा वाढती अनुसया माय ग. आज हाय देवीचा मंगळवार ग, आज हाय देवीचा मंगळवार ग. हिरव्या साडीला पिवळी किनार ग, हिरव्या साडीला पिवळी किनार ग, आज हाय देवीचा मंगळवार ग, आज हाय देवीचा मंगळवार ग. आठा दिवसाच्या गुर आठा दिवसाच्या शुक्रवारी देवी निघाली कोल्हापुरी, जोगवा वाढती लक्ष्मी माय ग, जोगवा वाढती लक्ष्मी माय ग. आज हाय देवीचा मंगळवार ग, आज हाय देवीचा मंगळवार ग. हिरव्या साडीला पिवळी किनार ग, हिरव्या साडीला पिवळी किनार ग, ग, आज आहे देवीचा मंगळवार ग, आज आहे देवीचा मंगळवार ग. आठा दिवसाच्या शनिवारी देवी निघाली कैलासपुरी. जोगवा वाढती अंजनी माय ग, जोगवा वाढती अंजनी माय ग. आज आहे देवीचा मंगळवार ग, आज आहे देवीचा मंगळवार ग. हिरव्या साडीला पिवळी किनार ग, हिरव्या साडीला पिवळी किनार ग. आज आहे देवीचा मंगळवार ग, आज आहे देवीचा मंगळवार ग. आठा दिवसाच्या रविवारी देवी निघाली जेजुरी. जोगवा वाढती म्हाळसा माय ग, जोगवा वाढती म्हाळसा माय ग. आज आहे देवीचा मंगळवार ग, आज आहे देवीचा मंगळवार ग. हिरव्या साडीला पिवळी किनार ग, हिरव्या साडीला पिवळी किनार ग. आज आहे देवीचा मंगळवार ग, आज आहे देवीचा मंगळवार ग. आठा दिवसाच्या सोमवारी देवी निघाली कैलासपुरी. आठा दिवसाच्या सोमवारी देवी निघाली कैलासपुरी. जोगवा वाढती पार्वती माय ग, जोगवा वाढती पार्वती माय ग. आज आज आहे देवीचा मंगळवार ग, आज आहे देवीचा मंगळवार ग. हिरव्या साडीला पिवळी किनार ग, हिरव्या साडीला पिवळी किनार ग. आज आहे देवीचा मंगळवार ग, आज आहे देवीचा मंगळवार ग, आज आहे देवीचा मंगळवार ग. आठा दिवसाचं भजन म्हणलं मी देवीचं. आवडलं तर लाईक करा.